नमस्कार मंडळींनो, मी पुष्पा तुमचं आपल्या Pushpa's Kitchen Secretsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता मस्त पावसाळा सुरू झाला आहे, श्रावण महिनाही सुरू होतोय. तर पावसाची रिपरिप आणि मस्त कढी पकोडे हे कॉम्बिनेशनच काही वेगळं आहे. म्हणूनच आज आपण बघतोय मस्त अशी कढी पकोड्यांची रेसिपी. चला तर मग सुरू करूयात आपल्या रेसिपीला. सगळ्यात आधी आपण बघतोय ते पकोडे कसे करायचे. पकोड्यांसाठी मी साधारण इथं 1 ते 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. आपल्याला इथे जास्त काही घालायचं नाही, प्लेन भजी करायची आहेत, कारण कढी पकोड्यांमध्ये प्लेनच भजी असतात. त्यामुळं या बेसनामध्ये फक्त चिमूटभर मीठ, म्हणजे चवीप्रमाणे मीठ तुम्ही घालू शकता. थोडंसं पाणी घालून पातळसर बॅटर याचं करून घ्यायचं. मी दाखवेनच इथं कन्सिस्टन्सी. तुम्हाला हवी असेल तर चिमूटभर हळद देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता लागेल तसं पाणी घालून हे मिक्सचर तयार करून घ्यायचं. इथं मी डाळीच्या पिठातल्या म्हणजे बेसनातल्या पूर्णपणे गुठळ्या फोडून घेतलेल्या आहेत, मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा देखील टाकायचा. पुन्हा एकदा हे मिश्रण ढवळून सेट होण्यासाठी एक 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं. या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता यामध्ये. तर आता झाकण ठेवून हे बॅटर जे आहे ते रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं 15 ते 20 मिनिटांसाठी. आता बघूयात कढीसाठीचं सामान. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक अर्धी वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. जवळपास पाऊण वाटी दही मी इथं घेतलेलं आहे. दही चांगलं आंबट असावं, जर नसेल तर त्यात अर्धा लिंबू पिळला तरी चालेल. आता हे आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. यामुळं काय होतं, जे बेसन पीठ आहे त्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत आणि कढीमध्ये पीठ कच्चं असल्यासारखं आपल्याला वाटत नाही, चांगली कन्सिस्टन्सी तयार होते. आता मी हे जे मिक्सचर आहे ते या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. कढीचं हे जे पाणी आहे किंवा हे जे मिक्सचर आहे ते थोडंसं पातळ ठेवलेलं जास्त चांगलं, की ज्यामुळं कढी शिजताना किंवा त्यामध्ये ज्यावेळेला आपण भजी सोडतो, पकोडे सोडतो, त्यावेळेला ती कढी जास्त मिळून येते. त्यामुळं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आत्ताच त्यामध्ये जास्त पाणी असलेलं केव्हाही चांगलं. तर आता आपण बघूया कढीला फोडणी कशी द्यायची. तर मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेलही कडत ठेवलेलं आहे. तेल एकदा का कडलं की त्यामध्ये मोहरी, थोडेसे जिरे आणि कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आल्याची पेस्ट घालून घ्यायची किंवा साधं आलं तुम्ही किसून देखील यामध्ये घालू शकता. सोबतच 7 ते 8 मिरच्या उभ्या कापलेल्या घेऊन त्या देखील यासोबतच चांगल्या भाजून घ्यायच्या. आल्याचा फ्लेवर मस्त या फोडणीमध्ये उतरलेला असतो, मस्त खमंग असा वास येत असतो. त्यावरून आपल्याला कळतं की आलं भाजलं गेलेलं आहे. आलं जास्त देखील करपू द्यायचं नाही. त्यामध्ये लगेचच आपण जे पाणी तयार केलेलं आहे कढीचं ते घालून उकळी आणून घ्यायची.
आता उकळी येण्याआधीच यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद किंवा एक चमचाभर लाल मिरची पावडर घालून घ्या आणि उकळी आल्यानंतर तुम्ही यामध्ये मीठ टाकायचं आहे. जर मीठ आधी टाकलं तर कढी फुटू शकते. कितीही घट्टसर कढी झाली तरी ती फुटल्यासारखी दिसते, त्यामध्ये गुठळ्या होतात. त्यामुळं ढवळत ढवळत त्या कढीला उकळी आणून घ्यायची आणि सारखं ढवळत राहायचं की ज्यामुळं कढी खाली लागता कामा नये. तुम्ही बघू शकता मी इथं सगळं ॲड केल्यानंतरची कढीची कन्सिस्टन्सी, ही उकळी येण्याआधीची कन्सिस्टन्सी आहे. उकळी आल्यानंतर कढी घट्टसर जमून येते. तर आता आपण सारखं सारखं हलवत याला उकळी आणणार आहोत. ही कढी शिजूपर्यंत आपण बघूयात पकोडे कसे करायचे. आणि हो, यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून टाकायला अजिबात विसरायचं नाही की ज्यामुळं कलरही मस्त येतो आणि फ्लेवरही मस्त येतो. आता आम्ही इथं पकोडे तळण्यासाठी तेल कडत ठेवलेलं आहे कढईमध्ये. तर इथं जे आपण बॅटर आधी तयार करून घेतलेलं होतं त्याच चमच्याने आपण पकोडे सोडून घेणार आहोत तेलामध्ये. हे भजी गोल आणि चपटेच होतात, म्हणजे जे आपण नेहमी पकोडे खातो किंवा भजी खातो तसे फुगीर जास्त पोरस असे होत नाहीत. अशा पद्धतीने सगळे पकोडे तळून घ्यायचे आणि त्यानंतर पकोडे थंड झाल्यानंतर ते आपल्याला कढीमध्ये सोडायचे आहेत. तर आणखीन एक गोष्ट, हे पकोडे तळताना तेल जास्तही गरम असू नये की ज्यामुळे पकोडे करपले जातील. आता हे पकोडे आपण कढीमध्ये सोडणार आहोत. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकली तरी चालेल. आता हे झाकण लावून मस्तपैकी वाफाळण्यासाठी ठेवायचं. एक 15 ते 20 मिनिट जरी ठेवलं तरी उकळायची काही गरज नाही. आपोआप ते जे पकोडे आहेत ते कढी ॲब्सॉर्ब करतात आणि कढी शिजली देखील जाते. त्यामुळं कढी जी आहे ती मस्त दाटसर होते. आता यासाठी वरून आपण फोडणी घालणार आहोत. तर यामध्ये मी फोडणी पात्रामध्ये तेल कडवून घेतलेलं आहे 2 चमचे. यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि थोडीशी लाल मिरची पावडर यामध्ये टाकायची आहे. मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, ज्यामुळे कलर येतो पण जास्त तिखटपणा नसतो. तर आता ही फोडणी आपण त्यावरून ओतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता कढीची कन्सिस्टन्सी आणि कढीला रंग देखील मस्त सुरेख आलेला आहे. आता हे जे कढी पकोडे आहेत ते तुम्ही कोणत्याही भातासोबत, म्हणजे अगदी साधा भात असेल किंवा जिरा राईस असेल तर यासोबत तुम्ही मस्तपणे सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.